आजचा दिवस महत्वाचा आहे, 17 सप्टेंबर. आता 17 सप्टेंबरला आपण Marathwada muktisangram दिवस असं म्हणतो. असं का म्हणतो, याच्या मागचा इतिहास काय आहे आपलं समजून घेण्याची गरज आहे. आणि जरा 2025 मध्ये त्याचं महत्व जरा जास्त आहे. का? कारण की हैदराबाद गॅझेट चर्चेमध्ये आहे. हे जे हैदराबाद होतं ना, हे मराठवाड्यामधलं होतं, तेव्हाच हैदराबाद संस्थानामध्ये मराठवाडा होतं, त्यामुळे याला महत्व आहे. त्या थोडीशी हिस्ट्री आज 17 सप्टेंबर आहे त्यानिमित्ताने आपण समजून घेऊया, कारण की हैदराबाद गॅजेटवर सारखी चर्चा होते, त्या अनुषंगाने Marathwada muktisangram चर्चेत आलेला आहे आणि हे आगामी काळातल्या विविध परीक्षांना यावर प्रश्न येऊ शकतात, म्हणून आपल्याला हा आढावा घ्यायचा आहे. थोडक्यात आढावा घेऊया. बघा, पहिला मुद्दा म्हणजे हैदराबाद जे हे होतं, हे एक संस्थान होतं, एक लक्षात घ्या. काय होतं? संस्थान होतं. भारतामध्ये अनेक संस्थान होते, म्हणजे ब्रिटिशांचं राज्य होतं, पण ते काही राजे महाराजे होते, त्यांचे त्यांचे एक संस्थान होते. मग ब्रिटिशांनी त्यांना कसं काबीज केलं, त्यांच्यावर कसं कंट्रोल केलं, याचा एक वेगळा इतिहास आहे. आणि इथे निजाम होते, निजाम. आता जसं ब्रिटिशांच्या विरुद्ध आम्ही लढत होतो का, तसं इकडे निजामांच्या विरुद्ध मराठवाड्यातले लोक लढत होते, कारण हे सुद्धा अत्याचार अन्याय करत होते. आणि मग ते संस्थान भारतामध्ये आणायचंय, आम्हाला त्यांच्यात राहायचं नाही, असा एक सूर आला आणि त्याच्यातून ही मुक्ती झालेली आहे. आता हैदराबाद संस्थान आणि निजामाची भूमिका बघा. एकतर ब्रिटिशांनी माघार घेतली, ब्रिटिश म्हणले आम्ही जातो आमच्या गावा. ब्रिटिश त्यांचा देश सोडून देण्यासाठी, आपला देश सोडून जाण्यासाठी निघालेले आहे. मात्र हैदराबाद नावाचं संस्थान आहे जे की भारतातलं सर्वात मोठं आहे आणि श्रीमंत संस्थान आहे, बघा बरं का. आणि या ठिकाणी निजाम मीर उस्मान अली खान हा या ठिकाणचा प्रमुख आहे. हे नावही तुमच्यासाठी महत्वाचं आहे, निजाम. आणि हा म्हणतो की मला नाही भारतात विलीन व्हायचं, मला माझं माझं स्वतंत्र असं राज्य पाहिजे, माझं माझं संस्थान स्वतंत्र आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, एक सेकंद, तर याने नकार दिला आणि स्टँडस्टील करार करून स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतला की माझं माझं हैदराबाद संस्थान असेल, स्वतंत्र असेल, मी माझा राजा असेल. आता पुढे होतं काय, मात्र याचं चाललंय पण जनता सुखी नाहीये, जनतेवर अन्याय अत्याचार होतोय, म्हणून जनता याच्या विरोधामध्ये बंड करते. निजामाचा जो अत्याचार आहे याच्या विरोधात स्थानिक लोकांनी प्रतिकार सुरू केला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, रजाकार नावाची एक निजामाची एक सैनिकांची तुकडी आहे, झुंड आहे, म्हणजे सैनिक दल आहे त्याचं, रजाकार म्हणून, ते हिंदूंवर अत्याचार करत आहे. इथे हा मुद्दा फार महत्वाचा आहे. त्यामुळे स्थानिक लोकांमध्ये असंतोष आहे. आणि मग इथे काही नेतृत्व पुढे येत आहे, त्यामध्ये आंध्र महासभा आहे, कम्युनिस्ट पक्ष आहे, हे शेतकऱ्यांचा लढा उभारत आहे. शेतकऱ्यांवर सुद्धा अन्याय आहे, त्यांना सुद्धा दुष्काळामध्ये वगैरे मदत भेटत नाहीये. 1946 मध्ये तेलंगणा प्रांतामध्ये शेतकऱ्यांचं बंड होतंय, ज्याला तेलंगणा बंड म्हटलं गेलं. बघा, हे तेलंगणा बंड गाजलेलं आहे 1946, म्हणजे 47ला आमचा भारत स्वतंत्र झाला का त्याच्या आधीची ते हे चाललंय.
या बंडामध्ये खूप जास्त त्या ठिकाणी ग्राम राज्य व्यवस्था स्थापन होते गावागावांमध्ये आणि महिला आणि शेतकरी आपल्या हक्कांसाठी लढतायत, आमचे हक्क आहे म्हणून पुढे येत आहेत. मग आता इथे हा प्रतिकार सुरू होतोय, सगळ्या बाबी होत आहेत. मग हे विलिनीकरण कसं झालं यासाठीचं एक ऑपरेशन चर्चेत आहे, म्हणजे असतंच, त्यावर प्रश्न येतो. कोणती परीक्षा घ्या, सरळ सेवेची, MPSCची अनेक वेळा प्रश्न आला आहे, तो म्हणजे ऑपरेशन पोलोवर. याच्यावर थोडं पुढे आणखी थोडंसं बोलणार आहे. ऑपरेशन पोलो आता 555च्या आसपास जवळपास संस्थानं राहिली होती, भारत स्वातंत्र्य झालेला आहे, परंतु निजाम नाही म्हणतोय. मग आम्ही काय करतोय, 13 सप्टेंबर 1948ला सैनिकी मोहीम आखतोय, तिला नाव देतोय ऑपरेशन पोलो. तेव्हाचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल. आणि हे ऑपरेशन पोलो सुरू होते 13 सप्टेंबर पासून आणि निजाम शरण येतोय 17 सप्टेंबरला. करार होतोय, हैदराबाद संस्थान भारतामध्ये विलीन होतोय. निजामाला पळून जावं लागलं पाकिस्तानामध्ये, फार त्याचे कुत्रे वगैरे घेऊन. ओके, तर हा एक या ठिकाणचा महत्वाचा मुद्दा आपल्याला माहीत असला पाहिजे. आता या ठिकाणी अनेक लोकांनी बलिदान दिलं. तिकडे नलगोंडा नावाचा जिल्हा आहे, त्यामधलं वल्लाला गावातले 10 शहीद 12 सप्टेंबर 2025ला त्यांचं एक स्मारक सुद्धा त्या ठिकाणी उभारण्यात आलंय. आणि भारतीय ध्वज फडकण्यासाठी ते शहीद झाले होते, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे की आमचा भारत देश आहे, आमचा ध्वज आम्हाला फडकावायचा आहे, त्यासाठी आम्ही प्राण गेला तरी चालेल पण लढणार. 17 सप्टेंबर हा हैदराबाद मुक्ती संग्राम म्हणजे हैदराबाद मधून मुक्ती असे आपण त्याला म्हणतो. ओके, हा Marathwada muktisangram दिन आम्ही 2014 पासून घोषित केला, तेव्हापासून आम्ही तो पाळतोय. 2024 मध्ये हैदराबाद मुक्ती संग्राम दिन म्हणून याला आम्ही म्हणतोय. म्हणजे बघा आता थोडंसं याचे नावं कसे बदलत गेले, मराठवाडा ऐवजी हैदराबादमधून मुक्ती केली आम्ही, म्हणून त्याला हैदराबाद मुक्ती संग्राम दिन असं म्हटलं गेलं. आणि हे याचं स्वरूप अजून आपलं बघायचंय थोडंसं, याच्यामधले नेते कोण होते, ते कोणी योगदान दिलं ते माहीत पाहिजे ना. ओके, त्या गोष्टी माहीत पाहिजे. पण तत्पूर्वी एक खुश खबर तुमच्यासाठी आहे. आज Marathwada muktisangram दिन किंवा ज्याला आता आपण हैदराबाद मुक्ती संग्राम दिन म्हणतोय, त्या निमित्ताने अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन जे आहे त्यावर आपण ऑफर आणली आहे, डिस्काउंट ऑफर. सगळ्या बॅचेससाठी ऑफ 200 हा कुपन कोड ऍक्टिव्ह आहे फक्त आजच्या दिवसासाठी. तुम्हाला अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ज्यांना काही अडचण असेल, तुमचं आता सगळ्यात महत्त्वाचं धर्मादाय आयुक्ताची फॉर्म भरले, खूप सारे जण जॉईन होत आहेत, तुम्ही जॉईन होऊ शकता त्या बॅचला. तलाठी भरतीची बॅच चालू आहे, ग्रामसेवकची चालू आहे, DMER, GMC. Abhyas Katta app download करून घ्या, त्याचा लोगो तुम्हाला माहिती आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, हा नंबर आहे. काही अडचण आली तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुम्हाला डिटेल भेटेल. आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला ती ऑफर असेल, तलाठी भरती असेल, पशुधन असेल, GMC असेल, हा लोगो आहे. प्ले स्टोअरला अभ्यास कट्टा सर्च करा इंग्रजीमध्ये किंवा मराठीमध्ये येऊन जाईल. ग्रामसेवक भरती, नगर परिषद, मनपा भरती. आणि आजच न्यूज आली लोकमतला की आचारसंहितेपूर्वी 3 लाख पदं भरण्याची गरज आहे म्हणून, रिक्त आहे तेवढी पदं. तुम्हाला सांगतो ही संधी एवढी मोठी ना आता या पुढच्या मनपाच्या आचारसंहितापूर्वी तुम्हाला कुठेतरी तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. अभ्यास फार जास्त नसेल तरी होईल, पण तुम्हाला थोडंसं पॉझिटिव्ह राहावं लागेल. पुढचे 2 महिने चांगलं घासावं लागणार आहे, मग तुमचंच राज्य असणार आहे. ओके, आता princely states of India before independence, याला प्रिन्सली स्टेट असा शब्द आहे या संस्थांना. मग या ठिकाणी जर बघितलं, दोन प्रकारचे प्रदेश ब्रिटिश जेव्हा आमच्यावर सत्ता गाजवत होते तेव्हा दोन गोष्टी होत्या. एक तर ब्रिटिश शासित, ब्रिटिश प्रॉव्हिन्सेस असं त्याला म्हणायचो आपण, आणि दुसरं संस्थान किंवा देशी संस्थान, प्रिन्सली स्टेट्स किंवा नेटिव्ह असं म्हटलं जायचं. आणि मग यामध्ये स्थानिक महाराजे असतील, काही ठिकाणचे नवाब असतील, निजाम असेल किंवा इतर शासक, म्हणजे ब्रिटिशांच्या अधीन होते, कंट्रोल होतं ब्रिटिशांचं, पण यांचं यांचं शासन त्या ठिकाणी चालायचं, अशा दोन पद्धतीने. आणि मग 47 मध्ये जवळपास 562 संस्थानं इथे अस्तित्वात होती, बरीचशी लहान होती, काही दुर्गम भागात होती, आणि सगळ्यांनी मान्य केलं की आम्हाला भारताचा हिस्सा व्हायचा आहे. पण त्याला काही अपवाद होते. त्यामधलं हे संस्थान, आता याच्यातले काही मोठे संस्थान आपल्याला माहित असले पाहिजे. हैदराबाद संस्थान होतं, निजाम शासक होता, काश्मीर होतं, श्रीनगर महाराजा हरिसिंग होता, आपल्याला त्याची स्टोरी माहिती आहे. पुढे म्हैसूर होतं, तिथे सुद्धा महाराजा होता, ग्वाल्हेरमध्ये महाराजा होता, बडोद्यामध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड होते. आणि हे संस्थान आपल्याला माहिती आहे, चांगल्या कामासाठी यांनी खूप सारे चांगले निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहेत. त्रावणकोरचं तिरुवनंतपुरम या ठिकाणी राजधानी होती. जुनागडचा नवाब होता, हा सुद्धा ते राजस्थानकडचा भाग. भोपाळचा नवाब होता, पटियालाचा महाराजा होता, आणि इतर काही संस्थान, त्यामधलं राजकोट, काठियावाड, कोल्हापूर, आपलं कोल्हापूर माहिती, राजर्षी शाहू महाराज यांनी जे कार्य केलं आहे ते सुद्धा आपल्याला विसरता येत नाही. भरतपूर, जोधपूर, बिकानेर, अलवार, भोपाळ संस्थान आहे, धार, इंदूर, धोलपूर, सुरत, कांगडा. आता इंदूरमध्ये सुद्धा आपले मराठी माणसांनी त्या ठिकाणी राज्य केलंय, ते आपल्याला माहित असावं. आता संस्थानांचं वैशिष्ट्य काय होतं बघा, या बेसिक गोष्टी आहे, हे माहीत पाहिजे आपल्याला. फक्त झाला मुक्त म्हणून तेवढं म्हणून जमत नाही. संस्थानामध्ये काय असायचं तर इथे स्थानिक शासकांचं नियंत्रण असायचं बघा, स्थानिक शासक, त्या ठिकाणचा राजा महाराजा. पण ब्रिटिशांकडे काय असायचं, संरक्षण, त्याच्यानंतर परराष्ट्र धोरण आणि आर्थिक करार याच्यावर कंट्रोल ब्रिटिशांचे. आता कसं आपण म्हणतो ना, केंद्र सरकार राज्य सरकार, थोडक्यात ते राजे महाराजे राज्य सरकार, आणि वरून कंट्रोल असायचं केंद्राचं, केंद्र म्हणजे ब्रिटिश सरकार. हा, काही संस्थानांकडे स्वतःचं सैन्य होतं, स्वतःचे कायदे होते, स्वतःच्या कर यंत्रणा सुद्धा होत्या. काही संस्थांमध्ये शिक्षण, आरोग्य, उद्योग याची प्रगती सुद्धा झालेली होती. आणि मग स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही भारतात पाकिस्तानचे पाकिस्तानात असे विलिनीकरण त्या ठिकाणी झाले आणि विलिनीकरणाची प्रोसेस सुरू केली ती सरदार वल्लभभाई पटेल जे गृहमंत्री होते आणि VP Menon त्यांचे सचिव होते, या दोघांनी 47 मध्ये संस्थानांना पत्रव्यवहार केला, त्यांच्याशी बोलणी सुरू केली की तुम्ही भारतामध्ये सामील व्हा, ब्रिटिश चालले, आता आधीसारखं नसणार की तुम्ही तुमचं आणि आम्ही आमचं, आता सगळं एकसंघ देश आपल्याला बनवायचा आहे. आणि इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन असा तो जो करार होता त्याच्यानुसार बहुतेक संस्थानं म्हटले की आम्हाला भारताचा हिस्सा बनायचा आहे, आम्हाला भारतामध्ये त्या ठिकाणी नांदायचं आहे. पण हैदराबाद, जुनागड आणि काश्मीर असे काही संस्थान होते ज्या ठिकाणच्या लोकांनी त्याला नकार दिला. आणि मग त्याच्यातून काही गोष्टी पुढे आल्या. आता या संस्थानांच्या विलिनीकरणामध्ये वगैरे बऱ्याचशा नेत्यांचं योगदान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे सामाजिक न्याय आणि शिक्षणासाठी लढलेच, त्यांनी दलित आणि मागासांसाठी आवाज उठवलाच, पण जे हैदराबाद संस्थानामध्ये जी असमानता होती ना, त्यातल्या चळवळींना सुद्धा, त्याच्या विरुद्धच्या चळवळींना सुद्धा पाठिंबा डॉक्टर आंबेडकरांनी दिला होता. पुढे कृष्णराव पाटील, केशवराव जेधे यासारखे स्थानिक नेते, त्यांचे आपल्याला त्यांनी ग्रामस्तरावरच्या लोकांना संघटित केलं. त्याच्यानंतर अत्याचाराविरुद्ध मोर्चे आणि सभांचं आयोजन केलं. बघा यामधले काही महत्वाची नावं तुम्हाला माहीत असावे. पुढे कम्युनिस्ट पक्षाचं आपण नाव बघितलं, त्यामध्ये BT Ranadive हे नाव फार महत्वाचं आहे. कम्युनिस्ट म्हणजे मुख्यत्वे शेतकऱ्यांचा पक्ष म्हणून तेव्हा ओळखलं जायचं. त्या चळवळींना त्यांनी बळ दिलं. तेलंगणा बंडमध्ये सुद्धा कम्युनिस्ट पक्षाचं मोठं योगदान होतं. जमिनीचे हक्क, शोषणाविरुद्धचा संघर्ष ते उभारतायत. पुढे आंध्र महासभा इथे मोठं काम करते. काही स्वयंसेवी गट आहे, जनजागृती करतायत, ग्रामराज्य उभारतायत. स्वयंसेवी नेत्यांमध्ये नारायणराव खेडकर आहे, वसंतराव नाईक आहे. इतर काय, आता हे वसंतराव नाईक तेव्हापासून, नंतर मग ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत. त्यांचा संघर्ष कधीचा आहे तो तुम्हाला लक्षात घ्या. त्यांनी इथे कार्य केलेलं आहे. सरदार वल्लभभाई पटेल आणि VP Menon हे तर राष्ट्रीय स्तरावरून हे विलिनीकरण घडवून आणण्याच्या सगळ्या प्रोसेसमध्ये यांनी फार मोठं योगदान दिलं. यांनी राजकीय आणि सैनिकी दोन्ही योजना आखल्या. काही ठिकाणी चर्चा केली, काही ठिकाणी म्हणजे गोड बोलून, काही ठिकाणी हाणून मारून त्यांना एकत्र केलंय. म्हणजे हाणून मारून म्हणायचं तर हे हैदराबादवाल्यांनाच, इतरांना बरोबर त्यांनी सांगितलं आणि त्यांनी हे केलं. या ऑपरेशन पोलो तो विषय होता. हिंदू महासभा यांनी सुद्धा जे धार्मिक अत्याचार हिंदूंवर होत होते त्या विरोधात त्यांनी आवाज उठवला. निजामाचं राज्य हैदराबाद संस्थान होतं, एक मोठं संस्थान होतं. निजाम म्हणून त्या शासकाला आम्ही ओळखायचो. मुस्लिम शासक होता आणि दक्षिण भारतामध्ये अनेक ठिकाणी त्याचं राज्य होतं. निजाम म्हणजे एक पदवी होती ती, ते काही त्याचं नाव नव्हतं. आणि याच्यातला पहिला निजाम मीर कमरुद्दीन चिश्ती, जो की आदिलशाहीच्या नंतर निजामशाही सुरू झाली, तो पहिला निजाम आम्हाला माहीत असावा. अंतिम निजाम होता मीर उस्मान अली खान. हा म्हणजे 1911 पासून 48 पर्यंत कशी सोडा वाटेल मला सत्ता. ओके, पुढे राजधानी यांची हैदराबाद होती. क्षेत्रफळ 82,000 चौरस मैल होतं. म्हणजे आजचा मराठवाडा, कर्नाटकचा बराचसा भाग, तेलंगणा, एवढं मोठं होतं हे. हे काही असं लहानसं नव्हतं, लहानसा एखादा जिल्हा, याच्यामध्ये किती जिल्हे येतील तुम्ही बघा. मराठवाड्यातले जवळपास आता सध्याचे 8, तेव्हाचे 6 जिल्हे याच्यामध्ये जवळपास होते. लोकसंख्या 1,60,00,000 त्यावेळेस होती 40 मध्ये, आणि हिंदू लोकसंख्या बहुसंख्य होती, मात्र मुस्लिम अल्पसंख्य होते, पण सत्ता मुस्लिमांची होती. असा तो विरोधाभास या ठिकाणी होता. जसं काश्मीरमध्ये मुस्लिम बहुसंख्याक लोक होते पण सत्ता हिंदू राजाची होती, इथे उलट होतं. आणि इथे मुख्य भाषा ही उर्दू होती, ते लक्षात घ्या. त्यानंतर मग तेलुगू, मराठी, कन्नड या भाषा बोलल्या जायच्या. अर्थव्यवस्था, शेती वगैरे त्या सगळ्या बाबी आहे. आणि हा निजाम मीर उस्मान अली खान जो शेवटचा निजाम आहे, तो त्याच्याबद्दल काही गोष्टी, तो एक जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तीमधला एक व्यक्ती होता त्यावेळेचा. म्हणजे बघा, तो एवढं सहज माघार घेईल का मग? त्याच्याकडे पैसा आहे, सोनं आहे, शिक्षण पायाभूत सुविधा त्याने केल्या, उर्दू फारसी शिक्षण केलं, निजाम ट्रस्टद्वारे सामाजिक सेवाही केल्या. मात्र सरंजामशाही होती, थोडंसं लोकशाहीकडे लक्ष नव्हतं, हुकुमशाहीसारखं त्यांचं चालायचं. हिंदू जनतेवर अत्याचार व्हायचे, धार्मिक असमानता होती, कर वाढवत होते, जनतेला न्याय देत नव्हते, त्यामुळे जनतेमध्ये असंतोष वाढत गेला, हे आपल्याला माहीत असावं या ठिकाणी. पुढे राजकीय आणि सामाजिक परिस्थिती जर म्हणाल तर ब्रिटिशांच्या अधीन जरी असलं तरी एक ते अंतर्गत स्वायत्त होतं. बाबा आमचं आमचं करणार, आम्ही तुम्हाला रिपोर्टिंग करणार, असं ते राज्य होतं. स्टँड स्टील करार त्यांनी केलेला होता, स्वतंत्र राहू आम्ही असं म्हटलं होतं ब्रिटिशांसोबत. आम्ही आमचं आमचं राहू, तुमचं थोडंफार ऐकू. हिंदू बहुसंख्य पण मुस्लिमांकडे प्रशासन होतं. रजाकार दल जे आहे ते सगळ्यात महत्वाचं, हे निजामाचंच होतं ते, आणि ते मग त्यांच्या विरोधात कोणी आवाज उठवेल तर त्यांना दडपण्याचा प्रयत्न ते करत होतं. मग 13 सप्टेंबरला ऑपरेशन पोलो, 17 सप्टेंबरला एंड आणि भारतामध्ये विलीन, आणि पुढे मग त्याचं तेलंगणा, मराठवाडा आणि कर्नाटक असे 3 भाग त्या ठिकाणी होत आहेत या हैदराबाद संस्थानाचे. पुढे यांचं मग इतर दृष्ट्या बऱ्याच क्षेत्रामध्ये यांचं कामही आहे, शिक्षणामध्ये काम आहे. शिक्षणामधलं इथे एक उर्दू आणि फारसी भाषा तर लक्षातच ठेवा, पण हे उस्मानिया विद्यापीठ जे आहे ना ते या ठिकाणी खूप गाजलेलं आहे बरं का. 1918 मध्ये याची स्थापना झाली होती. उर्दूचा वापर या ठिकाणी खूप व्हायचा, आधुनिक अभ्यासक्रम या ठिकाणी होता, शाळा महाविद्यालय होते, ग्रंथालय होते. मर्यादा या ठिकाणी ज्या होत्या मुख्यत्वे उच्चवर्गीय आणि मुस्लिम समाजाला या ठिकाणी लाभ भेटायचा. ग्रामीण भागातले लोक अशिक्षित होते या ठिकाणी, तो एक मुद्दा. अर्थव्यवस्था आहे, शेती आहे, व्यापार आहे, खनिज आहे, निजामांचं ट्रस्ट आहे, कर महसूल आहे, प्रशिक्षित असं स्वतःचं सैन्य यांच्याकडे, घोडदळ सुद्धा यांच्याकडे होतं, तोफखाना यांच्याकडे होता, रजाकार दल यांचंच होतं जे सामान्य जनतेवर हे करायचं, कंट्रोल करायचं, त्यांना त्रास द्यायचं. उर्दू कविता वगैरे मशिदी त्या बाबी तर यांच्या याच्यात असणाऱ्याचे समस्या संघर्ष आहे. उच्चवर्गीय आणि मुस्लिम समाज जो आहे त्यांना शिक्षण भेटायचं, प्रशासनामध्ये त्यांचा सहभाग असायचा. मात्र हिंदू बहुसंख्य असून असमानता या ठिकाणी होती, शेतकऱ्यांवर कर होता, हिंसा होती, ग्रामीण भागामध्ये विकास नव्हता, लक्षात घ्या. आणि उस्मानिया विद्यापीठ तुम्हाला सांगितलं, एक दक्षिण भारतातील आधुनिक शिक्षणाचा आधारस्तंभ म्हणून या उस्मानिया विद्यापीठाला या ठिकाणी ओळखलं जातं. उर्दू भाषेत शिक्षण देणारं हे पहिलं मोठं विद्यापीठ या ठिकाणचं होतं, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे शाळा महाविद्यालय झाली, ग्रंथालय आली, अर्थव्यवस्था आपण बघतोच, या एवढ्या बाबी. संस्कृती, कला, कला साहित्य, धार्मिक सहिष्णुता वगैरे त्या या आहे. आता इथे एक मुद्दा येतो की रजाकार दल म्हणजे काय, कारण की याचा वारंवार उल्लेख होत असतो. रजाकार बघा बरं, हैदराबाद संस्थानामध्ये जो हा निजाम मीर उस्मान अली खान होता ना, याच्या काळात ही स्थापन झालेली सैनिकी स्वयंसेवी संघटना होती. म्हणजे हा काय म्हणायचा, ही डायरेक्ट आमची नाही बाबा, मी नाही केली आहे, स्वयंसेवी आहे. म्हणजे असं डायरेक्टली त्याचं कनेक्शन असंही ते दाखवायचं नाही. मात्र उद्देश तोच होता की निजामाचं शासन टिकलं पाहिजे, विरोधकांवर नियंत्रण राहिलं पाहिजे, भारतामध्ये निजामाला विलीन करायचं नाही हैदराबाद संस्थान, यासाठी प्रयत्न करणे हे या रजाकार दलाचं या ठिकाणी टार्गेट होतं. आणि याचा जो प्रमुख होता ना तो कासिम रजवी होता. बघा बरं, ही काही नवीन नावं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. स्वयंसेवी संघ आहे म्हणजे आता काही संघटना आपण बघतो भारतामध्ये सध्या की एखादी या पक्षाला सपोर्ट करते, एखादी त्या पक्षाला सपोर्ट करते, तसा हा कार्यक्रम होता. पण यांना सपोर्ट निजामाचा, निजामांना सपोर्ट यांचा, दोघांनी मिळून या ठिकाणी. आणि धार्मिक कट्टरता होती, हिंदूंच्या विरोधात मुख्यत्वे यांचं हिंसक मार्गाचा वापरही करायचे, त्यातून मग जनता त्रस्त होती. आता ही स्थापन कधी झाली तर ही 1938 मध्ये स्थापन झाली निजामांना पाठिंबा देण्यासाठी. म्हणजे यांचं काही फार अस्तित्व नाही. 10 वर्षामध्ये यांनी फार मोठे पाप त्या ठिकाणी केले आणि त्याचं फळ यांना भेटले. आणि मग हजारो स्वयंसेवक यांचे तयार होत गेले, सामान्य जनतेला त्रास देत दिले गेले. म्हणजे गावोगाव जाऊन लोकांना धमकवायचं असेल, कर वाढवायचा असेल, संपत्ती जप्त करणे, विरोध केला, अत्याचार करायचा, हल्ले करायचे, सैन्याला मदत करायची, प्रशासनावर प्रभाव टाकायचा. आणि हा कट्टर निजामाचा समर्थक कासिम रजवी, उग्र विचारसरणी, कट्टरतावादी, आणि तो त्या ठिकाणी प्रशिक्षण द्यायचा, शिबिरं घ्यायचा आणि सामान्य जनतेला त्रास द्यायचा. त्यामुळे विविध समस्या तयार झाल्या, भीती, ग्रामीण भागातला विकास सगळं थांबलंय. आणि मग आम्ही ऑपरेशन पोलो राबवून या ठिकाणी तो निजाम जो आहे तो आत्मसमर्पण करतोय, रजाकार दल विसर्जित होतोय आणि सगळं मग त्या ठिकाणी त्यांनी त्यांना अटक असेल, ते निष्क्रिय होणं असेल या बाबी. ओके, म्हणजे त्यांचा एक मोठा प्रभाव या ठिकाणी या रजाकारांचा होता हे माहीत असावं. आणि तुमच्या अभ्यासावर असाच प्रभाव ABHYAS Katta ॲपचा असणार आहे. वनरक्षक, DMER, मुख्य सेविका, सरळ सेवा भरतीची आपण त्या ठिकाणी हे करतोय, तयारी करतोय. ऑपरेशन पोलो आपल्याला माहिती आहे, 13 सप्टेंबरला सुरू झालं, 17 सप्टेंबरला संपलं. 4 दिवसामध्ये वल्लभभाई पटेल यांचं नेतृत्व होतं. सेनापती बघा, हे एक नाव तुमच्यासाठी आता एक नवीन लक्षात ठेवा, मेजर जनरल JN Chaudhari या ठिकाणी यांनी या ऑपरेशनला लीड केलेलं होतं. उद्या थोडासा डीपमध्ये प्रश्न आला तर JN Chaudhari हे या ठिकाणी लीडर आहे हे लक्षात घ्या. आणि का राबवलं? नकार दिला भारतामध्ये विलीन होण्यासाठी. हिंसाचार त्या ठिकाणी चालू होता, दडपशाही चालू होती, लोकांमध्ये असंतोष होता, राष्ट्राची एकात्मता धोक्यात आली होती आणि प्रशासन आणि सुरक्षा यासाठी हा लष्करी हस्तक्षेप अत्यावश्यक होता, म्हणून हे ऑपरेशन राबवलं गेलं. आणि मग या ठिकाणी हैदराबादवर हल्ला झाला, निजामाच्या सैन्याला त्या ठिकाणी त्यांचं सगळं दळणवळण, रस्ते, संचार सगळं बंद करण्यात आलं.
आणि त्यांना काबूमध्ये आणल्या गेलं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. म्हणजे जबरदस्त असं हे ऑपरेशन होतं, सीमा बंद करणं असेल, लष्करी आघाडी, रजाकारांचा त्या ठिकाणी प्रतिकार सुद्धा झाला. म्हणजे त्यांनी काही हिंसा केली नाही असं नाही, त्यांना वाटलं की आपलं घाबरतील, राजधानीवर नियंत्रण आधी आणलं आणि मग आत्मसमर्पण त्या ठिकाणी होतंय आणि तो म्हणतोय की चला आता आम्ही तयार आहोत, काय आम्ही तयार आहोत भारतात विलीन होण्यासाठी, अशा पद्धतीने. तर हे महत्वाचे मुद्दे या ठिकाणी आहे. इतर बाबी जनरलच आहेत, या तुम्ही ही PDF तुम्हाला मी देतो, अभ्यास कट्टा आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर तुम्हाला देतो, तिथे जाऊन तुम्ही ती वाचू शकता. आता मुद्दा हा येतो की हैदराबाद विलीन झालं नंतर काय झालं, तर सैन्याचं नियंत्रण, कायदा आणि सुव्यवस्था राखणं त्या ठिकाणी महत्वाचं होतं. प्रशासनाचं पुनर्रचना केलं भारताच्या संविधानानुसार, पुढे शिक्षण आणि आरोग्य यावर लक्ष दिलं, जमीन सुधारणा केल्या, कररचना त्या ठिकाणी केली, राजकीय सहभाग, स्थानिक स्वराज्य संस्था आणल्या, त्या निवडणुका घेतल्या आणि संघराज्यामध्ये मराठवाडा, महाराष्ट्रामध्ये, तेलंगणा, आंध्रमध्ये अशा पद्धतीने ते त्या ठिकाणी त्या त्या राज्यामध्ये सामील केलेले आहे. अशा पद्धतीने हा इतिहास आहे आणि हा इतिहास तुम्हाला माहीत असला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, धर्मादाय आयुक्त पदाचे निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखकाच्या जागा निघाल्या, फॉर्म भरणं चालू आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ते फॉर्म भरा. आणि Marathwada muktisangram दिन जो आहे त्यानिमित्ताने नवीन बॅचेस जॉईन करून आपला अभ्यास सुरू करा. हे जे 3 लाख पदं भरण्याची गरज आहे म्हणतातले, याच्यातले 1 लाखही भरले तर मला वाटतं आपले खूप सारे त्या ठिकाणचे जे युवक आहेत त्यांना नोकरी भेटणार आहे. सोनं करा, संधी तुमच्यासाठी आहे. बघा, संधी तयार करावी लागते आणि ती आपल्या हातात असते. थोडी मेहनत घेतली ना तर संधी भेटणार आहे आणि तिचं सोनंही होणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा, पुन्हा एकदा थांबूया, धन्यवाद.